काम घरकुलाचे असणाऱ्या मोहोळ तालुक्यातील पाच ग्रामपंचायत अधिकारी यांना कारवाई करण्याची बजावली नोटीस मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम ऍक्शन मोडवर प्रधानमंत्री घरकुल आवास योजने अंतर्गत आज मोहोळ पंचायत समितीमध्ये आढावा बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी घरकुलाचे काम कमी व हलगर्जीपणा आढावा घेतला तर पाच ग्रामपंचायत अधिकारी यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबत नोटीस बजावण्यात आली आहे दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम हे घरकुल कामामध्ये अॅक्शन मोडवर आले आहेत मोहोळ पंचायत समितीच्या सभागृहामध्ये आज मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी आज प्रधानमंत्री घरकुल आवास योजने योजनेअंतर्गत ग्रामपंचायत अधिकारी विस्तार अधिकारी व शाखा अभियंता यांची आढावा बैठक घेऊन अडीअडचणीबाबत मार्गदर्शन केले यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अमोल जाधव हो। विकास अधिकारी विवेक जमदाडे सहाय्यक गट विकास अधिकारी व्ही आर देशमुख विस्तार अधिकारी नागसेन कांबळे सचिन कदम एस आर ठक्का आदी उपस्थित होते प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत ज्या तालुक्यात काम कमी आहे असे तालुका व ग्रामपंचायत यांची मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगल यांनी जिल्हा व तालुका स्तरावर आढावा बैठक घेऊन कामास गती दिली आहे यापूर्वी घरकुलाचे काम कमी असणाऱ्या दोन ग्रामपंचायत अधिकारी यांची कारवाई करण्यात आली आहे आज मोहोळ पंचायत समिती येथे आढावा बैठक घेऊन मोहोळ तालुक्यात घरकुलाचे काम कमी असलेल्या वीस ग्रामसेवकांना धारेवर धरले अजून पंधरा दिवसांनी घरकुल योजनेची पुन्हा बैठक घेण्यात येणार असून कामास सुधार न करणाऱ्या ग्रामसेवकांना कारवाईचा इशारा दिला आहे आणि लाभार्थ्यास कुठल्याही स्तरावर त्रास व अडवणूक होणार नाही याची काळजी घेण्याची सक्त सूचना दिल्या आहेत येत्या आठवड्यात सर्वच तालुका निहाय बैठक घेण्यात येणार आहे मोहोळ तालुक्यातील पेनूर व पाटकुल या दोन ग्रामपंचायतींना मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी प्रत्यक्ष भेट देऊन घरकुल कामाच्या प्रगतीची पाहणी केली या ग्रामपंचायतीचे उद्दिष्ट जास्त शिल्लक प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत टप्पा दोन मधील सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये असमाधानकारक कामकाजाबाबत मोहोळ तालुक्यातील शेटफळ कोफळी कोळेगाव कुरुलपाटूर वाफळे नरखेड सय्यद बरवडे देगाव सावळेश्वर आष्टी पेनूर औंधीवाळूज आष्टी चौधरी गोटेवाडी कोरवली अकोली या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी यांना कामात सुधार करण्याच्या सूचना दिल्या घरपुलचे वीस टक्केच काम सुरू असल्याने नाराजी व्यक्त केली यापूर्वी जिल्ह्याला मिटिंग घेत दोन ग्रामसेवक निलंबित करून काही ग्रामसेवकांच्या वेतन वाढ थांबवल्या आहेत स्वतः लाभार्थ्यांची भेट घेत त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या तसेच जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांनाही यातून लाभार्थी भेटी देण्याचा संदेश दिला या महत्वाकांक्षी योजनेत सोलापूर जिल्हा मागे राहणार नाही यासाठी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे बाह्या सरसवल्या आहेत